नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत Pandharpur च्या Chandrabhaga तीरावर, जिथे आषाढी एकादशी निमित्त हजारो Varkari टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या ओघात Vitthal दर्शनासाठी एकवटले आहेत. Chandrabhaga च्या पवित्र प्रवाहात आज भक्तीचा महासागर लहरतोय. Pandharpur च्या रस्त्यावर आज भक्तीचं वादळ उसळलंय. डोक्यावर टोप्या, खांद्यावर भगवे झेंडे आणि हृदयात Vitthal नामाचा गजर. शेकडो मैल पायी चालून आलेले हे Varkari थकलेले नसतात, कारण त्यांच्या पावलांमध्ये श्रद्धेचा जोम असतो. हा प्रवास केवळ Vitthal भेटीचा नाही, तर भक्तीच्या एकांतेचा आहे. तर मंडळी, हे आहे भक्तांचं अंतिम ठिकाण, श्री vitthal rukmini mandir. Chandrabhaga च्या तीरी उभे असलेले हे मंदिर शतकानुशतके भक्तीची साथ देत आले. Vitthal Vitthal च्या गजरात इथे प्रत्येक पाऊल Vitthal भेटीचं स्वप्न उराशी बाळगून चालतं. हा केवळ दर्शनाचा क्षण नाही, तर आत्म्याच्या शांततेचा आणि परमेश्वराशी एकरूप होण्याचा क्षण आहे.
Vitthal Vitthal विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
तर मंडळी, आता आपण पाहत आहोत फुलांपासून सजलेले हे सुंदर मंदिर. तर मंडळी, हे होते Pandharpur darshan, पंढरीच्या Vitthal चे दर्शन. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.